नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सरकार अतिवृष्टीग्रस्तांच्या भेटीला पंचनाम्यांसाठी ड्रोन व मोबाईल फोटोंना मान्यता, अतिवृष्टीग्रस्तांना तात्काळ मदतीचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. जालन्यात धनगर समाजाचा अतिविराट इशारा मोर्चा, एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी. शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्या, अन्यथा महाराष्ट्र बंद करण्याशिवाय पर्याय नाही, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. आणि पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या काश्मीरी सहकाऱ्याला अटक, युसुफ कटारिया याने दहशतवाद्यांच्या येणे जाणे व लपण्याची केली होती व्यवस्था. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवडा येथे आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी एक मोठी दुर्घटना होता होता टळली. गेवराई श्रीपत अंतरवाला ही बस साडेचार वाजता तलवडा येथील नवीन बस स्थानकाकडे जात असताना सार्वजनिक विहीर म्हणजेच बारवाजवळ आली असता याच रस्त्याने समोरून एक वाहन आले व बस चालकाला बस ही रस्त्याच्या कडेला घ्यावी लागली. याचवेळी बस ही चिखलात फसली आणि चालकाच्या प्रसंगावधानामुळे ही दुर्घटना टळली. या रस्त्याचे काम पूर्ण होऊन अनेक वर्षे लोटली आहेत, परंतु त्यावेळी या रस्त्याचे साईड पंखे न भरताच बिले उचलून घेण्यात आले आहेत. तर याच रस्त्यावर अतिक्रमणसुद्धा झालेले आहे. त्यामुळे या रस्त्यावर जर एकाच वेळी दोन गाड्या आल्या तर यावेळी एक गाडी रस्त्याच्या खाली घ्यावी लागते. त्यामुळे एस टी बस चालकांना नवीन बस स्टँडपर्यंत जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. दरम्यान एखादा अपघात होऊन जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? तसेच गाव तलाव संरक्षण भिंतीलगतचे अतिक्रमण काढून रस्त्याला मोकळा श्वास घेता यावा यासाठी लोकप्रतिनिधींनी देखील याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर यांनी म्हटले आहे. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मोटारसायकल चोरांची माहिती काढत असताना या पथकाला गुप्त माहिती मिळाली की रशीद वजीर शेख वय पस्तीस वर्षे राहणार आझादनगर माजलगाव याच्याकडे चोरीच्या मोटारसायकली असून तो बायपास रोडवर थांबलेला आहे. माहिती मिळताच ताबडतोब या पथकाने सदर ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेऊन मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता सदरील मोटारसायकल ही चोरीची असून ती माजलगावमधून चोरल्याची कबुली दिली. तसेच शंका आल्याने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने केज, बीड, माजलगाव या परिसरातून चोरलेल्या एकूण पाच मोटारसायकली अंदाजे किंमत दोन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करून आरोपी रशीद वजीर शेख यास नेकनूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय शिवाजी बंटेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mahesh Vigne, Mahesh Jogdand, Raju Pathan, Bappasaheb Ghodke, Ganesh Marathe यांनी मिळून केली.
ओबीसी कार्यकर्ते पवन पांडुरंग करवर यांच्यावर माजलगाव तालुक्यातील सावरगावजवळ जेवण करत असताना चाळीस ते पन्नास अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केला. यात पवन करवर हे गंभीर जखमी झाले असून त्यांचे तीन सहकारी किरकोळ जखमी झाले आहेत. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू समजले जाणारे केरवाडी तालुका पालम येथील रहिवासी पवन करवर व त्यांचे तीन साथीदार हे काल मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास माजलगाव तालुक्यातील सावरगावजवळ एका हॉटेलवर जेवण करत होते. याचवेळी अज्ञात चाळीस ते पन्नास युवकांनी काठ्या व लाथाबुक्यांनी या चौघांना मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीत पवन करवर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या साथीदारांनाही चांगलाच मार लागला आहे. ही घटना माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालक कोळी यांना समजताच ते घटनास्थळी दाखल होत या चौघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी पवन करवर यांचा संतोष_देशमुख करण्यात येणार होता असा गंभीर आरोप केला असून ते जालना येथे ओबीसीच्या मोर्चासाठी जात असताना त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांची दुपारी भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
आमचे सहकारी ओबीसी चळवळीमधील एक कार्यकर्ता तो जालन्याच्या मोर्चाला, धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबला. त्यावेळी त्याला ओळखून त्या हॉटेलच्या मालकांनी आणि नितीन जगताप, त्या हॉटेलचं नावही हॉटेल नितीन आहे, नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांनी एक पाच पन्नास लोकांचा मॉब तिथं जमवला आणि पवन करवर नावाच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यावरती त्यांनी जीवघेणा हल्ला केला आणि दुसरा संतोष_देशमुख करण्याचा प्रयत्न या माजलगाव जवळच्या या हॉटेलमध्ये घडलेला आहे. आणि नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांच्या पोस्ट एक वीस ऑगस्टला त्यांनी पोस्ट केलेली होती. ते विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आहेत, ते रेती सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचे फोटोही विजयसिंह पंडितांबरोबर आहेत. त्यांनी वीस ऑगस्टला एक पोस्ट केलेली होती की मला तुम्ही काम देऊ नका, पण मला हाकेला ठोकायला मला एक परवानगी द्या, अशा आशयाची पोस्ट या नितीन जगतापनी केलेली होती. आणि काल तो कार्यकर्ता अनायासे हॉटेल आहे आणि आता आपल्याला जेवायचं आहे म्हणून जेवायला तिथं गेला आणि त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर बाहेर पडत असताना पाच पंचवीस लोकांनी मिळून त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे आणि डोक्यामध्ये त्याच्या वार झालेला आहे, रॉडनी वार केलेला आहे. हा जीवघेणा हल्ला आहे. तशी कलमं एस पी साहेबांनी लावलेली आहेत. संध्याकाळपर्यंत एस पी साहेबांनी अटक करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि प्रचंड गुंडागर्दी, ओबीसीचा आवाज, ओबीसीची चळवळ संपवण्याच्या दृष्टिकोनातून विजयसिंह पंडिताच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा भ्याड हल्ला, निघृण हल्ला या कार्यकर्त्यावरती केलेला आहे.
बीड जिल्ह्यात अपघातांची मालिका चालूच असून पाटोदा तालुक्यातील नायगाव घाटात एका वळणावर कार व एस टी बसची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार तर दोघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री उशिरा घडली. आशिष चंद्रकांत राख वय चोवीस वर्षे राहणार थेरला तालुका पाटोदा असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. आशिष राख हा आपल्या मित्रांसह कारमधून पाटोद्याकडे जात असताना पाटोदा आगाराची बस ही बीडकडे येत होती, तर नायगाव येथील घाटात एका वळणावर कार व एस टी बस यांची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. या अपघातामध्ये संघर्ष बांगर वय पंचवीस वर्षे आणि विजय सानप वय पंचवीस वर्षे या दोघांनाही गंभीर जखमी अवस्थेत बीड येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा अपघात एवढा भीषण होता की या घटनेतील कार ही अक्षरशः चुराडा झाली आहे. बीड जिल्ह्यात मागील काही दिवसात कोसळत असलेल्या पावसामुळे सर्वच नदी नाल्यांना पूर आला असून वडवणी तालुक्यातील कुप्पा येथील तरुण काल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. कुप्पा गावचा तरुण युवक अक्षय बाबासाहेब जाधव वय चोवीस वर्ष हा कुप्पा गावातून आपल्या शेताकडे नदीला आलेल्या पुरातून जात असताना वाहून गेला. सदरची घटना ही काल दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान घडली असल्याची माहिती प्राप्त झाली असून गावकऱ्यांनी व वडवणी प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत नदीच्या सर्व बाजूंनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली, मात्र घटना घडल्याच्या चोवीस तासानंतरही त्याचा शोध लागला नाही. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्यासाठी दिनांक चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पावसासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. या कालावधीत परभणी जिल्ह्यात वादळी वारे व विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेने खबरदारी घ्यावी असे आवाहन आज परभणीचे जिल्हाधिकारी श्री संजय सिंह चव्हाण यांनी जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.